Good morning माझ्या यूट्यूब फॅमिलींना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. आणि वातावरण बघू शकता, मस्त असं थंडगार वातावरण आहे. आवड पण आलेला आहे आणि सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आणि माझी ही लाकुरीची डाळ वाटून राहिलेली आहे वड्या टाकण्यासाठी. बघू शकता वाटत आहे डाळ पाट्यावरती.
डाळ वाढत आहे, मुंगाची डाळ.
आणि इथे मुंगाची डाळ आहे, म्हणजे वा वाळू टाकलेली थोडी, म्हणजे वाटायची आहे तर त्याच्यासाठी.
वाटून राहिले हे चिल्ले झोपले अंधार अंधार. थंडी, रात्री पाऊस आलता तर थंडी लागून राहिली आता. वाजले साडेसहा. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
बघू शकता तुम्ही इथे भात पण शिजलेला आहे आणि एका साईडला मी गोबी उकडायला ठेवलेली आहे हळद आणि मीठ टाकून. तर माझ्या बहिणीनं गोबी चिरून दिलेली होती, तर हळद आणि मीठ टाकून ठेवलेली आहे. कसं जे अळ्या उड्या आहेत सर्वच निघून जाते तसं ठेवलं तर. तर आता उकळी पण आलेलं आहे आणि त्याला पण एका साईडला मग म्हणजे चाळणीमध्ये काढून ठेवते गोबीला, म्हणजे पाणी पण सर्व निथळून जाते. इथे तेल पण गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे मोहरी, जिरा आणि कांदे आणि अद्रक लसूण पेस्ट वाटून घेतलेली होती रात्रीलाच, तर मग ते वाटलेली होती पेस्ट, तर ते पण टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये. इथे अद्रक लसणाचा पेस्ट, तिखट मीठ सर्व शिजलेलं आहे. तर मी याच्यामध्ये आलू टाकलेले आहे, कारण की आलू शिजायला थोडा वेळच लागते आणि गोबी लवकरच शिजते, तर मी अगोदर आलूच टाकलेले आहे, त्यानंतर मी गोबी टाकणार आहे.
कोण रडला? वड्या टाकून झालेच आहेत, थोडशावर राहिले आहेत. तर वड्या टाकत होती तर हा पाण्यामध्ये झोपला, तर मग रडत होता. बघू शकता आसू आसू कुठे गेला आसू? गुड्डन पण वड्या टाकून राहिली. कोण आला? हसू नाही, वड्या टाकत आहे माझ्यावर, माझ्यावरती वड्या टाकत. गुड्डन टाकते वड्या.
मला झाडाले.
हे गुड्डनच्या वड्या. गुड्डन नाही छान टाकल्या वड्या, हो ना, लहान लहान झाल्या वड्या. हम्म माझ्या हात नाही लाव, हात भरते.
मोडतेत मा मोडतेत, ओले ओली आहेत.
असं निघले याचे.
रडला ना तो
कोण मा इले मारलं, इले मारून इले, इले मारून इले.
टाक ना, मी हे करताना व्हिडिओ. लहान लहान वड्या टाकत आहे. हे गुड्डनच्या वड्या माझ्या.
पाणी सांडली ती एवढे बिल तुझ्या. हा माझा व्हिडिओ नाही केलं. माझ्या पोड्या किती झाले? दोन हजार झाले.
तुला तर सोशल मीडिया फेमस करायला लागेल व्हिडिओ.
आईने माझा ते किती.
तर सर्वांचे जेवण वगैरे सर्व झालेले आहेत आणि फुलकोबीची भाजी बनवलेली आहे. तर भांडे घासायचे आहेत आणि इकडे आराम सुरू आहे, बघू शकता. झोपले माझी आई झोपले आणि दोघं जण झोपून नाही राहिले. यायले खेळवत आहे मी. झोपत झोपत नाही, मला पण झोप लागून राहिली. पण कसं आहे, दोघं झोपत नाही तर मग मला पण झोप लागत नाही. तर झोपा म्हणते तर दोघे झोपत नाहीत, खेळायला पाहिजे यांनी. तर कसं मग सायंकाळचा टाईम झाला तर मग तेव्हा ते झोपते दोघं जण. सायंकाळी झोपतेत कधी कधी, तर कधी कधी झोपत नाही. आता वड्या गिन टाकलेल्या आहेत आणि बरं झालं थोडं ऊन निघतं, आबाळ आबाळ होता सकाळपासून, आज थोडीफार ऊन दिसत आहे ना. तर पापड पण टाकायचे आहेत, साबुदाणा, तांदूळ आणि उ उडीद डाळ मिक्स करून त्याचे पापड, म्हणजे काल चक्कीवरून दळून आणलेली होती मी ना, तर दळून आणलेले आहेत. तर ते पापड टाकायचे आहेत. पण आभाळ ऊन येत आहे तर विचार येऊन राहिला की टाकू की नको टाकू, की उद्या टाकू म्हणून. तर कूलर सूर्यामध्ये छान थंडी थंडी हवा येते, तसं गरमी होऊन नाही राहिली आभाळ घे नाही तर तेवढं. आणि हे इथं काली येत आहे, आहे का? हा, खाल्या खाली पुड्यासोबत खेळून राहिली ना. खाऊचे पुडे खाऊन झाले ना, खाली आहेत ते त्याच्यासोबत. गुड्डन फरशी पुसले, गुड्डन गंदी नको करू, मस्ती करत नुसतं, झोपत नाही ते. हा टकलू तर आपण अगोदर झोपून जाते, मग आपल्या झोपायचं राहिलं तर मग झोपत नाही. हम्म सर्व ते सामान व्यवस्थित लावायचे आहेत. म्हणजे माझ्या आईने शेवड्या आणलेल्या आहेत, घरी पण बनवले आहेत शेवड्या. गुड्डन पुन्हा पांढरा पांढरा झाला ना. तर सर्वांचे जेवण वगैरे सर्व झालेले आहेत आणि फुलकोबीची भाजी बनवलेली आहे. तर भांडे घासायचे आहेत आणि इकडे आराम सुरू आहे, बघू शकता. झोपले माझी आई झोपले आणि दोघं जण झोपून नाही राहिले. यायले खेळवत आहे मी, झोपत झोपत नाही, मला पण झोप लागून राहिली. पण कसं आहे, दोघं झोपत नाही तर मग मला पण झोप लागत नाही. तर झोपा म्हणते तर दोघंही झोपत नाहीत, खेळायला पाहिजे यांनी. तर कसं मग सायंकाळचा टाईम झाला तर मग तेव्हा ते झोपते दोघं जण. सायंकाळी झोपतात कधी कधी, तर कधी कधी झोपत नाही. आता वड्या गिन टाकलेल्या आहेत आणि बरं झालं थोडं ऊन निघलं तर आबाळ आबाळच होता सकाळपासून, आज थोडीफार ऊन दिसत आहे. तर पापड पण टाकायचे आहेत, साबुदाणा, तांदूळ आणि उ उडीद डाळ मिक्स करून त्याचे पापड म्हणजे काल चक्कीवरून दळून आणलेली होती मी ना, तर दळून आणलेले आहेत. तर ते पापड टाकायचे आहेत. पर आभाळ ऊन येत आहे तर विचार येऊन राहिला की टाकू की नको टाकू की उद्या टाकू म्हणून. तर कूलर सुरू आहे, मस्त छान थंडी थंडी हवा येते. तसं गरमी होऊन नाही राहिली आभाळ घे नाही तर तेवढं. आणि हे इथं काली येत आहे आहे का? हा, खाल्या खाली पुड्यासोबत खेळून राहिली ना. खाऊचे पुडे खाऊन झाले ना, खाली आहेत ते त्याच्यासोबत. गुड्डन फरशी पुसले, गुड्डन गंदी नको करू, मस्ती करत नुसतं, झोपत नाही ते. हा टकलू तर आपण अगोदर झोपून जाते, मग आपल्या झोपायचं राहिलं तर मग झोपत नाही. हम्म सर्व ते सामान व्यवस्थित लावायचे आहेत. म्हणजे माझ्या आईने शेवड्या आणलेल्या आहेत, घरी पण बनवले आहेत शेवड्या. गुड्डन पुन्हा पांढरा पांढरा झाला ना.